इथे मी 1 किलो गावरान चिकन घेतलेले आहे. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इथं साईडला ताटामध्ये एक अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक मीडियम साईजचा कांदा, कोथिंबीर, लसूण आणि अर्धा इंच आले घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी हे चिकन एका बाउलमध्ये, मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता हे या बाउलमध्ये टाकूया. त्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचे आहे. हे मोठा 1.5 चमचा मी मीठ घालते आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये त्याच चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ताटामध्ये घेतलेले अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची मी पेस्ट केलेली आहे. त्या पेस्टमध्ये पाणी वापरलेलं नाही आहे. तर ही पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे. आणि आता हे आपण पूर्ण सगळ्या चिकनला हा टाकलेले साहित्य लावून घेऊया आणि व्यवस्थित सगळं एकत्र करायचं आहे, जेणेकरून अर्क उतरेल त्या चिकनमध्ये जे आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट घातलेली आहे. तर आता हे झालेले आहे. तर हे आपल्याला 10 मिनिटासाठी ठेवायचे आहे, जेणेकरून अर्क उतरेल. तर बघा 10 मिनिटानंतर याला पाणी सुटलेलं आहे आणि कलरही आलेला आहे चिकनला. तर आता हे आपण शिजण्यासाठी घेऊया, शिजवण्यासाठी. तर गॅस पेटवायचा. त्यानंतर इथे एक मी जर्मनचे पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. चिकन जास्त असेल तर तेल जास्त घालू शकता आणि नॉनव्हेजच्या रेसिपीसाठी तेल हे थोडंसं जास्त वापरायचं. तेल गरम झाल्यानंतर हा बारीक चिरून घेतलेला कांदा याच्यामध्ये टाकूया आणि कांदा हा लालसर होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये तळून घ्यायचा आहे.
कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो आपण टोमॅटो घेतला होता तो टाकायचा आहे. हा टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे आपण जे चिकन घेतले होते हे चिकन या फोडणीमध्ये टाकायचे आहे आणि आता हे चिकन परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा हा पूर्णपणे या चिकनला लागेल असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आत्ताच पाणी टाकायचे नाही. हाय गॅसवरती हे असेच ठेवायचे आहे आणि यावरती एक झाकण ठेवायचे आहे. आता हे मी ताट ठेवलेले आहे, तर या ताटामध्ये आपल्याला या बाउलमध्ये 1 ते 2 ते 3 मिनिटं ठेवायचे. त्यानंतर हे ताट काढून घ्यायचे. हे बघा, चिकनला तेल आणि पाणी सुटलेले आहे, त्यामुळे पूर्ण अर्क उतरला आहे चिकनमध्ये जे आपण पेस्ट तयार केली होती. तर आता हे पाणी याच्यामध्ये टाकायचे आहे. हे पाणी टाकून घेऊया. पुन्हा परत तसेच त्या ताटामध्ये पाणी टाकायचे आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर परत ते चिकनमध्ये टाकायचे आहे. असे आपण हे 1.5 तांब्या पाणी या चिकनमध्ये टाकणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपल्याला चिकन शिजवून घ्यायचे आहे. चिकन शिजेपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. इथे 2 कांदे, 1 टोमॅटो, 1 लसणाचा गड्डा, 1 थोडीशी कोथिंबीर आणि सुक्या खोबरे हे अर्धी वाटी घेतलेली आहे. तर याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे एक तार घेतलेली आहे, स्टिक घेतलेली आहे. याच्यामध्ये मी खोबरे खोवून हे खोबरे हाय गॅसवरती भाजून घ्यायचे आहे आणि खोबरे अशा प्रकारे तेल बाहेर येईल असे हे रंगापर्यंत भाजायचे आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या तर अशा प्रकारे हे खोबरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे बघा, त्या खोबऱ्यामधून तेल यायला सुरुवात झालेली आहे. तर हे अशा रंगाचे खोबरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर कांदाही असाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी कांद्याचे वरचे कवर काढलेले नाही आहे, ॲज it is जसाच्या तसा तो भाजण्यासाठी ठेवलेला आहे, कारण ते आपण भाजत असताना त्याचे वरचे कवर ॲटोमॅटिक गळून पडते, त्यामुळे त्याला काढायची गरज नाही आहे. आणि जसं आपण खोबरे भाजलेले आहे तसाच आपल्याला कांदाही भाजून घ्यायचा आहे. पूर्ण साईडनी, सगळ्या साईडनी तो त्याला कलर येईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हे भाजल्यानंतर हे आपल्याला थंड करायला ठेवायचे आहे, कारण याला लगेच कट करून घ्यायचे नाही आहे. तर इथे आता आपले खोबरे आणि कांदा हे दोन जिन्नस भाजून झालेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला हे जे आपण भाजून घेतलेले आहे हे मी कट करून घेतलेले आहे, खोबरे आणि कांदा. तर इथं आपल्याला लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि खोबरे याची पेस्ट करायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो याची वेगळी पेस्ट करायची आहे. त्याआधी आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला भाजी करायची आहे, इथं मी कढईमध्ये भाजी करणार आहे. तर या कढईमध्ये हे डाळवे म्हणजेच फुटाण्याची डाळ असंही म्हणतात, तर ही मी अर्धी वाटी घेतलेली आहे. ही आपल्याला भाजायची आहे आणि भाजत असताना हिला सतत हलवत राहायचं, कारण ही डाळ लगेच तळाशी लागू शकते, त्यामुळे लाल कलर येईपर्यंत थोडासा भाजून घ्यायची आहे. हे बघा, लाल कलर झालेला आहे. तर आता ही डाळ आपण काढून घेऊया. तर इथे चिकनही आपले शिजलेले आहे. हे बघा, पूर्णपणे शिजवून झालेले आहे. तर आता आपण भाजी करूया. इथं मी कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल टाकलेले आहे.
तेल गरम झाले की याच्यामध्ये आपल्याला मी इथे एक इलायची घेतलेली आहे, ती इलायची टाकायची. त्यानंतर 2 लवंगा, 1 तमालपत्र आणि 2 ते 3 दालचिनीचे तुकडे हे आपल्याला लालसर होईपर्यंत थांबायचं आहे. गॅस हा मीडियम ठेवायचा. हे टाकल्याने भाजीला सेंट छान येतो, एक वेगळ्या प्रकारचा वास येतो, त्यामुळे आपण इथं वापरलेला आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे जे लसूण, कोथिंबीर, भाजलेले खोबरं, आले याची जी आपण पेस्ट केली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, ही पेस्ट मी इथं टाकली आहे. तर हिला 1 ते 2 मिनिटे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण खोबरं तर ऑलरेडी भाजलेले आहे, त्यामुळे जास्तची गरज नाही आहे. त्यानंतर इथं कांदा आणि टोमॅटो, जो आपण भाजलेला कांदा घेतला होता याची पेस्ट केली आहे. तर हे दोन्ही वाटण करत असताना मी याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाही आहे. पाणी वापरल्याने मसाल्याची चव जाते, त्यामुळे पाणी वापरायचे नाही. तर हे आपल्याला व्यवस्थित एकत्र करून भाजून घ्यायचे आहे. हा मसाला पूर्णपणे 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. त्याला लालसर कलर पण आलेला आहे. तर याच्यानंतर इथं प्लेटमध्ये एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, हळद आणि चिकन मसाला घेतलेला आहे. तर चिकन मसाला कुठलाही घेतला तरी चालेल, मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे. तर हे टाकून हे पूर्णपणे त्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे हा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर आता आपला पूर्णपणे तयार झालेला आहे आणि गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. त्यानंतर जे आपण इथं डाळवे भाजून घेतले होते त्याची मी पेस्ट पावडर केलेली आहे. तर हे अर्धीच घालते मी त्याच्यातली, कारण नंतर आपल्याला ग्रेव्ही दाटसर हवी असेल तर ती नंतर ॲड करता येईल. तर हेही पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. जर भाजी जास्त प्रमाणात करायची असेल तर तुम्ही डाळव्याचं पीठ जास्त घेऊ शकता किंवा नंतर ॲड करू शकता. तर आता हा पूर्णपणे मसाला तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण जे चिकन शिजवून घेतले होते ते टाकायचे आहे.
आणि यामध्ये पहिल्यांदा चिकनचे पीसेस यामध्ये टाकून घेऊ आणि नंतर रस्सा टाकूया. तर हे आपलं चिकन टाकून झालेलं आहे. तर आता हा मसाला त्या चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. अलगद हाताने पूर्णपणे सगळा मसाला त्या चिकनला लागेल असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गावरान चिकन हे सेपरेट शिजवलेले आहे, त्यामुळे याच्यामध्ये खूप अर्क उतरलेला आहे.
तर हा सगळा मिठाचा रस्सा आपण याच्यात ओतला आहे आणि आता हा सगळा मसाला या रस्स्यामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी मीठ टाकलेले नाही, तुम्हाला लागले तर तुम्ही वरून टाकू शकता, तोपर्यंत मिठाची गरज नाही आहे. आणि पाणीही ॲड करू शकता तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार.
भाजी आपल्याला मीडियम गॅसवरती ठेवायची आहे आणि वरनं कोथिंबीर टाकायची आहे उकळत असताना बारीक चिरून. तर आता ही मी बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर, तर ही याच्यामध्ये घालते आणि 5 मिनिटासाठी याला उकळत ठेवायचे आहे. तर 5 मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर बघा ही अशी छान गावरान चिकन आपले तयार झालेले आहे. कलर तर एकदम खूपच छान आलेला आहे, त्याला माझ्याकडे शब्दच नाही आहेत. तर माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तुम्हाला, तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आत्ताच सबस्क्राईब करा. तर कसा वाटला तुम्हाला गावरान चिकन रस्सा, तर मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही करून पहा. चला तर मग नेक्स्ट रेसिपीमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन भेटूया. बाय.